नमस्कार मित्रांनो, आम्ही room बघायला आलतो. एक रूम काय भेटाना झाली या, पूर्ण रूम फुल झालेले आहेत.
आणि मी बी आलो म्हणा की.
आणि हे बारके लेकरं पण आलेत माझ्या, आदित्य आदित पण आला, अश्विनी आले. काल 4 दिवसापासून आम्ही रूम हुडकायला, पण रूम काय भेटणार मित्रांनो. लय अवघड झालं रूमचं. पण पुण्यामध्ये आपलं स्वतःचं घर पाहिजे मित्रांनो, त्याशिवाय काय करणार, बरोबर ना? पुण्यामध्ये स्वतःचं घर पाहिजे मित्रांनो, नाही तर रूमा भेटत नाही आजकाल. अवघड झालं रूमाचं. पूर्ण गल्ल्या पालत्या घातल्यात आम्ही, पण रूम काय भेटना झाली. आज सकाळी बोलवलं होतं मालकानं, पण मालकच नाही जागेवर. अवघड झालं मित्रांनो, घर पाहिजे स्वतःचं. काय अश्विनी, घर पाहिजे ना स्वतःचं?
हम्म.
काय
घर पाहिजे स्वतःच.
असेल कुठं रूम तर सांगा मित्रांनो तुम्ही तरी, येतावर राहायला लगेच. बाय.